नागपूर शहरातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, सिमेंट डांबरी रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे दररोज अपघात व नागरिकांचे हाल सुरू आहेत. प्रशासनाकडून सातत्याने होत असलेला हलगर्जीपणा आणि निष्क्रिय भूमिका नागपूरकरांसाठी घातक ठरत आहे. या गंभीर पार्श्वभूमीवर नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नागपूर महानगरपालिकेसमोर खड्ड्यांचे भव्य प्रदर्शन हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाद्वारे खड्ड्यांचे फोटो व प्रत्यक्ष उदाहरणे दाखवून प्रशासनासमोर वस्तुस्थिती मांडली आहे. येत्या 2 दिवसात प्रशासनाने शहरातील खड्डे बुजवावे, अन्यथा खड्ड्यांमध्ये बेश्रमाचे झाडे लावून आंदोलन करण्याचा इशारा युवा नेता केतन ठाकरे यांनी दिला आहे.
महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। खड्डा मुक्त नागपुर होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए। खड्डा मुक्त नागपुर होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नहीं चलेगी, नहीं चलेगी। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नहीं चलेगी, नहीं चलेगी,
त्यांची स्थिती सगळ्यांना माहिती आहे. खड्ड्यामध्ये रस्ते की रस्त्यामध्ये खड्डे काही समजत नाही आहे. अधिकाऱ्यांना रस्त्यावर जाऊन स्थिती पाहण्याचा वेळ नाही आहे. तर आम्ही आज त्यांच्यासाठी त्यांच्या ऑफिसच्या खालीच नागपूरच्या रस्त्यांचं प्रदर्शन लावलं आहे. आम्ही लोकेशनसहित आम्ही सगळे फोटो काढून आणले आहे की कुठे कुठे काय स्थिती आहे. येणाऱ्या 2 दिवसात गणरायांचं आगमन आहे, परंतु ही स्थिती काही अजून बिकटच होत चालली आहे. रोजच्या ॲक्सिडेंट, रोजच्या दुर्घटना इथे आज होत चालले आहे. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याच्यावर स्वतः लक्ष देऊन हे रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे, रस्ते चांगले करण्यात यावे. तर आम्ही आयुक्त साहेबांना मागणी करणार आहे की जर 8 दिवसात त्यांनी खड्डे बुजवले नाही तर आम्ही त्या खड्ड्यांमध्ये अधिकाऱ्यांच्या फोटोचा बेश्रमाचे झाड लावणार आहे. याच्याशिवाय नागरिकांना काही पर्याय नाही आहे. नुसते निवेदन, नुसते तक्रारी देऊन सुद्धा काहीच होत नाही आहे इथे. मागच्या 2-3 महिन्यांपासून इथे नागरिक तक्रारी देतात आहे, आमच्या कार्यकर्ते तक्रारी देतात आहे, आम्ही स्वतः तक्रारी देत आहे, तरी कोणी येऊन कोणाकडेच वेळ नाही इकडे येऊन नागपूरच्या रस्त्यांची हालत पाहायची.